कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या पथकानं केलेली अत्यंत धाडसी आणि तत्पर कारवाईमुळे संभाव्य दरोडासारखा गंभीर गुन्हा टळला असून दोन संशयितांना अटक करत लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की होंडा सिटी गाडी एम एच शून्य तीन ए डब्ल्यू चोवीस एकोणतीस मधून काही इसम दरोडा टाकण्याच्या तयारीत आहेत. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती देत विशेष पथक तयार करून कारवाईचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक कमलाकर चौधरी यांच्या नेतृत्वाखाली police constable Avinash Tamnar, police constable Jaydeep Gaware, police constable Ambadas Wagh आणि ऋत्विक बेनके यांचं पथक तात्काळ गस्तीस रवाना करण्यात आलं. शिर्डी ते लासलगाव दरम्यान वेळापूर गावाजवळ ब्राह्मण नाला परिसरात संशयित वाहन दिसल्यानं पोलिसांनी वेढा घातला असता गाडीतील पाच आरोपींपैकी तिघे अंधाराचा फायदा घेत पळून गेले. मात्र दोन जणांना पोलिसांनी पाठलाग करून शिताफीनं अटक केली आहे. चेतन महेश पिंपळे वयवर्ष पंचवीस, राहणार गोसावीवाडा, नाशिक रोड, नाशिक. नंदू राजू पिंपळे वयवर्ष बावीस, राहणार मोतीनगर, सुरेगाव, तालुका कोपरगाव. या दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून आरोपींकडे दहा हजार किमतीचा मोबाईल, तीन लाख रुपये किमतीची होंडा सिटी कार, धारदार कोयता, दोन फोल्डिंग कटर, लोखंडी पाईप आणि प्लास्टिक नळी आदी मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला. आरोपींविरुद्ध पोलीस नाईक अविनाश तमनर यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा रजिस्टर नंबर एकशे नव्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे दहा चार अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी करतायत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली असून पोलिसांच्या कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. पोलीस निरीक्षक संदीप कोळींनी याविषयी अधिक सांगितलं.
हद्दीत गस्त करत असताना दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळेला एक गोपनीय बातमी मिळाली की एका होंडा सिटी या कारमधून काही चार ते पाच इसम हे हद्दीमध्ये मोठा गुन्हा करण्याच्या तयारीनं येणार आहेत. त्याची खातरजमा करण्यासाठी आम्ही आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी, पोलीस शिपाई तमनर, पोलीस शिपाई गवारे, पोलीस शिपाई अंबादास वाघ, त्याचबरोबर आमचे चालक बेनके यांच्यासह आम्ही हद्दीमध्ये गस्त करीत असताना आम्हाला वेळापूर वेळापूर या गावाच्या बाहेर रस्त्यावरती एक हो होंडा सिटी कार आमच्यासमोर आलेली दिसली. आम्ही सदरची गाडी अडवून त्यांना खाली उतरवण्याचा हे करत असताना त्यातील पाठीमागील सीटवर बसलेले तीन इसम हे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले व उर्वरित दोन इसमांना पकडण्यात आम्ही यशस्वी झालो. आम्ही त्यांना त्यांची नावे गावे विचारले असता एक जण नाशिक रोड येथील असल्याचे व दुसरा आपला मोतीनगर सुरेगाव येथील असल्याचे निष्पन्न झाले.
आम्ही त्यांची व गाडीची तपासणी केली असता आम्हाला त्यांच्याकडून अ, एक कोयता, दोन कटर, दोन पाईप, त्याचबरोबर एक मोबाईल असा ऐवज मिळून आलेला आहे. आपण सदरचा ऐवज जप्त केलेला आहे. पोलीस शिपाई तमनर यांनी दिलेल्या तक्रारीवरून आपण पोलीस ठाणे येथे अ, गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास पी एस आय चौधरी हे करत आहेत. उर्वरित तीन आरोपी जे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेले होते त्यांची देखील नावं निष्पन्न झालेली आहेत. त्यांचा त्यांना देखील आपण लवकरच अटक करत आहोत.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.